कर्जाचा भार कमी होत नाही, संतानप्राप्तीची प्रतीक्षा संपत नाही, अथक प्रयत्नानंतरही इच्छित यश मिळत नाही. शिवकृपेला जागृत करणारे एक व्रत आहे जे तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकते, ते म्हणजे प्रदोष व्रत. आजपासून मी या व्रताची संपूर्ण माहिती देणारी मालिका सुरू करत आहे आणि हा आहे त्या मालिकेचा पहिला भाग. नमस्कार मंडळी, मी अनघा आपलं स्वागत करते माझ्या व्यंकटेश ज्योतिष या आध्यात्मिक यूट्यूब चॅनेलवर. आजपासून आपण सारू सुरू करत आहोत प्रदोष व्रत या विशेष मालिकेची वाटचाल, ज्यामध्ये आपण हे व्रत काय आहे, त्याचे फायदे, नियम, पूजा, कथा आणि त्यामागील रहस्य जाणून घेणार आहोत. नुकताच श्रावण महिना आता येत आहे आणि श्रावण महिन्यातील प्रदोष करण्यासाठी तुम्हाला या मालिकेचा खूप उपयोग होईल. या मालिकेचा हा पहिला भाग असून यामध्ये आपण बघणार आहोत प्रदोष व्रत म्हणजे काय, त्याचे महात्म्य काय आहे, प्रकार कोणते आहेत, कोणते व्रत कोणासाठी उपयुक्त आहे. तर चला सुरू करूया. पहिला मुद्दा आहे प्रदोष व्रत म्हणजे काय. प्रदोष व्रत हे भगवान शिवाची कृपा मिळवण्यासाठी केले जाणारे अत्यंत प्रभावी व्रत आहे. प्रदोष म्हणजे दिवसाचा तो काळ जो सूर्यास्ताच्या आधी व नंतर दीड तासाचा असतो. त्यावेळेस देवता विशेष जागृत व कृपावंत असतात, विशेषतः भगवान शंकर. म्हणून या काळात केलेली पूजा, जप, तप, व्रत हे अत्यंत फलदायी ठरते. दुसरा मुद्दा आहे महात्म्य. या व्रताचं महात्म्य काय आहे? भगवान शंकर म्हणजे भक्तांच्या इच्छांची पूर्ती करणारा चिंतामणी. गुरुचरित्र, शिवलीलामृत अशा अनेक ग्रंथामध्ये प्रदोष व्रताचे महात्म्य वर्णन केले आहे. दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या जन्मामागेही त्यांच्या मातांनी केलेल्या प्रदोष व्रताचे पुण्य कारणीभूत ठरले होते. तिसरा मुद्दा आहे प्रदोष व्रताचे दोन प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे पक्ष प्रदोष व्रत. प्रत्येक महिन्यातील शुद्ध व कृष्ण पक्षातील त्रयोदशीस केले जाते. इष्टकामनांची पूर्ती, पापनाश व मुक्तीचे हे साधन आहे. अकरा किंवा चोवीस त्रयोदशी संपूर्ण वर्षभर व्रत केल्यास शंभर गायींचे पुण्य प्राप्त होते. वारानुसार केलेले प्रदोष व्रत. त्रयोदशी कोणत्या वाराला येते यावरून त्या व्रताचे प्रभाव बदलतात. वारानुसार येणाऱ्या प्रदोषाची फलश्रुती काय आहे? तर रविवारी रवी प्रदोष, हा केल्याने दीर्घायुष्य व आरोग्य मिळते. सोमवारी येतो सोमप्रदोष, हा केल्याने कामनापूर्ती व कार्यसिद्धी होते. मंगळवारी येतो भौमप्रदोष, हा केल्याने कर्जमुक्ती व आरोग्यप्राप्ती होते. बुधवारी येतो बुधप्रदोष, याने मनोकामना पूर्ती होते. गुरुवारी येतो गुरुप्रदोष, याने शत्रुनाश, सुख व स्थैर्य यांची प्राप्ती होते. शुक्रवारी येतो तो शुक्रप्रदोष, याने स्त्री सौख्य मिळतं व स्त्रियांना सौभाग्य मिळतं. शनिवारी येतो तो शनिप्रदोष, हा खास असतो, याने संतती प्राप्ती व मुलांच्या संबंधी ज्या काही समस्या असतात त्या दूर होतात. चौथा मुद्दा आहे, कोणी करावे हे व्रत? जे आध्यात्मिक प्रगती करू इच्छितात, ज्यांना आर्थिक अडचणी, कर्ज, नोकरी, विवाह, संतानप्राप्तीचे प्रश्न आहेत ते हे व्रत करू शकतात. तसेच ज्यांना वारंवार अपयश मिळते किंवा ज्यांना संपूर्ण परिवारासाठी सुख, शांती आणि शुभता हवी आहे त्यांनी हे व्रत अवश्य करावे. स्त्री, पुरुष किंवा कोणीही हे व्रत करू शकते. तर मंडळी, आपण पाहिलं प्रदोष व्रताची महती, त्याचे प्रकार, कोणी कोणी हे व्रत करावे. ही मालिका पुढे अधिक गहन आणि उपयुक्त ठरणार आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण व्रतसंकल्प, पूजेची तयारी आणि शिवपूजन कसे करायचे, सूचना कोणत्या आहेत ते सगळे पाहणार आहोत. तुम्ही जर कर्जबाजारी असाल, संतान प्राप्तीसाठी प्रयत्नशील असाल आणि तुमचं आयुष्य सतत संघर्षपूर्ण वाटत असेल तर ही मालिका चुकवू नका, कारण नुकताच श्रावण महिना आता सुरू होणार आहे. त्यामध्ये तुम्ही हे प्रदोष व्रत नक्कीच करू शकाल. कमेंटमध्ये हर हर महादेव असे जरूर लिहा आणि आपली शिवभक्ती व्यक्त करा. आणि हो, तुम्हाला मोफत पंचांगाबद्दल मार्गदर्शन हवे असेल तर माझ्याशी कमेंटमध्ये तसा जरूर संपर्क साधा. मी तुम्हाला जरूर मार्गदर्शन करेन. हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि व्यंकटेश ज्योतिष चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया प्रदोष व्रत मालिकेच्या दुसऱ्या भागात. हर हर महादेव. शुभम भवतु.